की कशा पद्धतीने हप्ते वसुली करते हे आता उद्या महाराष्ट्राला माहिती झालंय कल्याणी नगर असेल कोरेगाव पार्क असेल किंवा पुणे शहरातील आणि उपनगरातील जिथं जिथं पब आहेत जिथं जिथं रेस्टॉरंट आहेत बार आहेत जिथं जिथं शॉप आहेत आणि जिथं जिथं अनाधिकृत व्यवसाय जास्त चालतात दोन नंबरचे धंदे जिथं जास्त जास्त चालतात तिथून कशा पद्धतीचे हप्ते वसुली होते त्याची पूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि दुर्दैव या गोष्टीच आहे की सामान्य लोकांना त्रास दिला जातो आणि मोठ्या मोठ्या बड्या माशांना या अशा प्रकरणामध्ये त्या ठिकाणी साथ दिली जाते मदत केली जाते याच्यापेक्षा भयानक गोष्ट कुठलीही असू शकत नाही आणि हा हा सगळा प्रकार आपल्याला जर सगळ्यांसमोर मांडायचा असेल तो, तो किती दुर्दैवी असू शकतो याच उत्तम उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे आणि म्हणून पुण्यामधला दोन नंबरच्या धंद्याची वसुली किती ताकदीनं केली जाते किती ताकदीनं वसुली होते याचं मूर्तिमंत उदाहरण मी जी यादी वाचून दाखवणार आहे त्याच्यातून स्पष्ट होईलच पण या सगळ्या ह्याच्यामध्ये आज ज्या ज्या पबची किंवा ज्या ज्या बारची नावं आहेत तुम्हाला ऐकून धक्का बसेल की हेच ह्या पुण्यामध्ये आणि याच मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायचे सर्वांना असं प्रेम जय जाऊ मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या स्वागत करतो विनंती एवढीच आहे जिजाऊंच्या पुण्यामधून बोलतोय शिवरायांच्या पुण्यामधून बोलतोय आपल्या महात्मा फुलेंच्या किंवा सावित्रीबाई फुलेंच्या पुण्यामधून बोलतोय जे बोलणार ते सत्य बोलणार आणि जे सांगणार ते सुद्धा सत्य सांगणार आहेत त्याच्यामुळं गांभीर्यानं या गोष्टीकडं आपण ऐकून घेतलं पाहिजे मुंबईमध्ये शंभर कोटीची महिन्याला वसुली होत होती अहो त्यालाच तोडीस तोड यादी सहित माननीय जे वसुली करणारे आहेत किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकार आहेत त्यांनाच यादी दिली जे पैसे गोळा करतात ज्या अधिकाऱ्यांचे शूटर पैसे गोळा करतात त्यांच्या सहित ही यादी प्रसिद्ध झालेली आहे म्हणून ते तुम्हाला माहित असले पाहिजे बारकाईनं या सगळ्या गोष्टीकडे पुणेकरांनी किंवा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने पाहावं एवढी अपेक्षा आहे मित्रांनो विमाननगर असेल कोरेगाव पार्क कल्याणी नगर, पार, नगर भुगाव भुकुंब बानेर हिंजेवडी पिंपरी चिंचवड लोणावळा आदी भागात जे जे काही कलेक्शन करणारे आहे मग ते कॉन्स्टेबलची नावं आहेत मला उचित ठरणार नाही परंतु यांची जर यादी आपण बारकाईनं बघितलं तर यादी ही इतकी मोठी आहे की शेवटी तुम्हाला टोटल काढायचंय आणि मला त्याचं उत्तर सांगायचंय विमाननगर परिसरातील जे जे म्हणजे नेट लाईफ म्हणजे लेट रात्रभर चालू असतात आणि ज्यांना पोलिसांनी परवानगी दिली असे लेट नाईट व रूप जे वाले आहेत त्यांच्याकडून जे वसुली केली जाते त्यांची आकडेवारी आहे त्यांची नाव आहे द माफिया एका हे एका तिथल्या त्या टफ वालेचं नाव आहे त्याच्याकडून महिन्याला एक लाख रुपये वसूल केले जातात एजंट जॅक्स हे प्रत्येकी आउटलेट त्याचे जे दोन तीन त्या ठिकाणी आउटलेट आहेत त्याच्याकडून प्रत्येकाकडून पन्नास पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी वसूल केले जातात ऑलर नावाचं हे जे पब आहे तिथून महिन्याला दोन लाख रुपये महिना वसूल केला जातो टू बी एच के हे राज बहादूर मीरचं जे आहे तिथं महिन्याला एक लाख रुपये वसूल केले जातात दिमोरा हे जो पब आहे राज बहादूर मिलचा तिथं एक लाख रुपये वसूल केले जातात मिलर हे जे रा, राजबहादूर रोडला जे आहे तिथून सुद्धा एक लाख रुपये वसूल केले जातात टी टी एफ हे जे पब आहे बानेरला तिथून सुद्धा महिन्याला पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी वसूल केले जातात बँक स्टेज या ठिकाणाहून महिन्याला दहा हजार रुपये त्या ठिकाणी वसूल केले जातात हे दोन ठिकाणी आहे विमाननगरला आहे दुसरं मोहम्मदवाडीला आहे त्या ठिकाणी आणि या सगळ्यांची यादी आहे त्याच्यामुळे तुम्ही काय काळजीच करू नका मी जे काही माहिती सांगतोय की परफेक्ट तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगतोय आणि जे कोणी याच्यावर अजून काम करणार आहे त्यांना तो संदर्भ म्हणून वापरता येईल आणि ही यादी शासनाकडेच आता गेलेली आहे आणि आमदाराने दिलेली आहे त्याच्यामुळे अजिबात याच्यामध्ये खोटारडेपणा काही नाही त्याच्यानंतर ठिकणा हे जे प पब आहे ज्याचे तीन आउटलेट आहे तिथे प्रत्येकी दीड लाख रुपये त्या ठिकाणी वसूल केले जातात स्काय स्टोरी या पबवरून महिन्याला पन्नास हजार रुपये वसूल केले जातात जिमिता ढाबा जे पाशानला आहे तिकडं तिथून महिन्याला पन्नास हजार रुपये हे हप्ता सुरू आहे टोनी ढाबा जो हायवेला आहे वारजेच्या पुढे गेले तुम्ही जे मी मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं जे शंभर टक्के अनधिकृत हा द दाबा आहे याचे सुद्धा महिन्याला पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी वसूल केले जातात आयरिश हे सुद्धा पब आहे जिथं महिन्याला चाळीस हजार रुपये हप्ता आहे टली टूल्स इथून सुद्धा महिन्याला पन्नास हजार रुपये हप्ता त्या ठिकाणी माननीय पोलीस अधिकारी जे आपल्या पुण्याचं तुमचं माझं रक्षण करतात आणि पगारामध्ये ज्यांचं भागत नाही त्यांना मग या हॉटेलकडून हप्ते घ्यावे लागतात आणि मग त्यांना त्या ठिकाणी जगावं लागतं अशी ही यादी आहे त्याच्यानंतर एटमॉस्फिअर हे जे पब आहे इथून सुद्धा महिन्याला साठ हजार रुपये दहा हजार रुपये वाढले यांचा रेट त्या ठिकाणी हप्त्याचा सुरू आहे एक्स लॉज या ठिकाणाहून सुद्धा महिन्याला साठ हजार रुपये त्या ठिकाणी हप्ता सुरू आहे द टिप्सी हॉर्स इथून साठ हजार रुपये रेन फॉरेस्ट रेस्टोबार इथून महिन्याला पन्नास हजार रुपये हप्ता त्या आणि हे सगळे हप्ते त्या त्या संबंधित पोलिसांच्या कड तर जातात जातात पण एक्साईज वाल्यांकडे सुद्धा हे सन्मानाने पोच केलं जात जे की त्यांच्या अधिकाऱ्याने हे फेटाळलेलं आहे याच्यावर तुम्ही शंभर टक्के विश्वास ठेवा किंवा ठेवू नका परंतु हे सगळे आकडेवारी महाराष्ट्रासमोर आलेली आहे आणि हे दुर्दैवी आहे त्याच्या अजून थोडं पुढे जाऊ कारण पाणी तापत राहू द्या कॅफे सीओ टू म्हणजे कॅफे सीओ टू हे जे भूकंप मध्ये हॉटेल आहे इथं महिन्याला एक लाख रुपये त्या ठिकाणी दिला जातो कोको रेको हॉटेल भुगाव मधलं आहे पंच्याहत्तर हजार रुपये महिना दिला जातो स्मोकी बीच जे भूकुंब मध्ये हॉटेल हो आहे तिथं सुद्धा पंचाहत्तर हजार रुपये महिना दिला जातो सरोवर हॉटेल प्रसिद्ध आहे मध्ये तिथं सुद्धा एक लाख रुपये महिना त्या ठिकाणी दिला जातो जिप्सी हॉटेल भूकुम मध्येच आहे तिथून सुद्धा पन्नास हजार रुपये महिना दिला जातो त्याचप्रमाणे सेवन सायबा हॉटेल जे महिन्याला तीस हजार रुपये हप्ता देत आणि यासह वाईन शॉप मधून माल विकणारे मते सनी ओरा यांच्या अठरा त्या ठिकाणी हॉटेल आणि बार आहे म्हणजे एका व्यक्तीचे अठरा हे हॉटेल आणि बार आहेत दोन वाईन आहेत म्हणजे वाईन शॉप तीन बियर शॉपी आहेत आणि इतर ढाबे असे होलसेल लिकर तो एकटाच व्यक्ती साडेतीन लाख रुपये हप्ता देतो त्याच पद्धतीनं बाळासाहेब राऊत सचिन गोरे यांचे सहासष्ट बार आहेत ज्या बार मधून बारच्या निमित्तानं तीस वाईन शॉप आहेत पस्तीस बिअर शॉपी आहेत आणि पाच पॉइंट पाच म्हणजे पन्नास लाख अर्थात साडेपाच लाख रुपये त्या ठिकाणी होलसेलमध्ये हे सगळा हप्ता पोच केला जातो मग त्याच्यानंतर कैलास जगताप आहे बरीच अशी मंडळी आहेत जी या आ, हप्ते देणाऱ्यांच्या यादीमध्ये आहे सगळ्यात महत्वाचं या सगळ्यांकडून जे पैसे वसूल केले जातात हे करोडोमध्ये यांचं टोटल जर काढलं तर त्या पद्धतीनं करोडोमध्ये होईल वरेगाव पार्क कल्याणी नगर बालेवाडी हायस्ट्रीट सेनापती बापट रोड शिवाजीनगर या भागातील सर्वच नाईट लाईफ वर चालणारे जे काही पब्ज आहेत हे बड्या बड्या राजकीय नेत्यांचे सुद्धा वरदहस्त असलेले आहेत आणि जे तिथून बऱ्यापैकी छपाई करतात त्यांचा सुद्धा माल इथं बऱ्यापैकी त्यांनी गुंतवलेला आहे या सुद्धा सगळ्या ह्याच्यामध्ये मग आता अधिकाऱ्यांची जर विचार केला तर कुणाला किती मिळतं हे आमदारांनी ला दिलेलं पत्र आहे आणि त्या पत्रातला हा सगळा मजकूर आहे त्याच्यामुळे शंभर टक्के गॅरंटी हा सगळा मुद्दा लक्षात ठेवा कि सर्वसामान्य पुणेकरांना कसं लुटलं जात आहे व्यवसाय व्यापार करणाऱ्यांना कसं छळलं जात आहे आणि पबच्या निमित्ताने बार किंवा त्या ह्याच्या निमित्ताने किती हप्ते दिले जातात अधिकारी हे म्हणजे मुख्यमंत्री प्रधानमंत्री किंवा इतर लोकांपेक्षा कसे हे ऐश्वरमात हप्ते वसुली करतात उत्तम उदाहरण आपल्या समोर मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे माणसांची नावं मी मागाशी घेतली अजून बरीच यादी आहे पण सगळ्यांची नावं घेणं ना। उचित राहणार नाही परंतु एक्साईज डिव्हिजनला जे बारा म्हणजे एक्साइज डिव्हिजन बार आहे म्हणजे प्रत्येकी पन्नास हजार रुपये म्हणजे सहा लाख रुपये त्यांचे झाले दारूचे जेवढे होलसेलर आहेत एकोण बत्तीस आहेत त्यांच्याकडून प्रत्येकी पन्नास हजार रुपये महिना तर डोळे झाकून आहे त्याच्यानंतर साखर कारखाने जे आहेत अठरा ते वीस यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयाचा महिना हा द्यावाच लागतो आणि ठरलेलं तसं नवीन जे परमिट रूम आहेत ग्रामीणला किंवा नवीन परमिट रूम बार आहेत बारा ते पंधरा म्हणजे महानगरपालिका हद्दीमध्ये बियर शॉपी मध्ये तीन आता नव्याने हे झाल्यात किंवा बिएर शॉपी शहरातल्या जे काही पाच आहेत या सगळ्यांचे एजंट हे कॉन्ट्रॅक्ट घेतात ह्या सगळ्या वसुलीचं हे सुद्धा एक रॅकेट आहे अधिकारी बसायच्या अगोदरच हे सगळे सिस्टीम ठरलेले असते आणि हे सर्व काम कॉन्स्टेबल त्या व्यक्तीचं इथं नाव आहे परंतु ते घेणं उचित होणार नाही आणि तो व्यक्ती हा सगळा वसुली करतो आणि जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट मध्ये सांगा मी ते सगळं जाहीर करेल ही माहिती म्हणजे एक्साइजच्या म्हणजे त्याच ऑफिसमध्ये काम करणार आहे मग ते एक्साईज मध्ये असतील किंवा इतर असतील परंतु ते खरच चांगल्या मनाचे असतील तिथल्याच कर्मचाऱ्यांनी ही माहिती पब्लिक डोमेन मध्ये दिलेली आहे मग आमदारांनी किंवा सर्व पक्षीय नेत्यांनी ने, काल परवा जे एक्साईजच्या प्रमुख अधिकाऱ्यांना किंवा मी सुद्धा सगळी गोळा करून आता मुख्यमंत्र्यांना गृहमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा हे पत्र पाठवणार आहे की हे याच्यावर आपण चौकशी करावी आता फक्त कुणाकुणाचे हात ओले झालेले तिथल्या अधिकाऱ्यांच्या नेत्यांचे आमदारांचे खासदारांचे हा संशोधनाचा विषय पण लोकांचे जीवन जीव घेऊन काय मिळणार हे सुद्धा विचार करणारी गोष्ट आहे आणि तो विचार आपण केला पाहिजे असं वाटतं कारण हे सगळं प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि गंभीर प्रकरणाकडे गांभीर्यानं विचार करणं हे जागरूक पुणेकर म्हणून तुमचं माझं लक्ष आहे धन्यवाद जय जाऊ जय शिवराय जर व्हिडिओ समजली लक्षात आली आणि तुम्हाला पटली तर मग शेअर करा दुरळा होऊ द्या सगळ्यांपर्यंत जाऊ द्या आणि सबस्क्राईब करा